मित्राला दिलेला शब्द पूर्ण करण्यात वेगळाच आनंद असतो. अशीच एक घटना मालेगावमध्ये घडलेली आहे. आदिवासी मित्राच्या मुलीची इच्छा एका मित्राने पूर्ण केलेली आहे आणि त्याची सध्या जोरदार चर्चा सुरू आहे. हा व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. त्या दानशूर मित्राचं नाव आहे बंडू बच्छाव. बच्छाव यांनी थेट नवरदेव आणि नवरीला हेलिकॉप्टरमधून लग्न मंडपात आणले. तसेच त्यांची हेलिपॅडवरून वाजत गाजत घोडा गाडीतून वरात काढण्यात आली. मित्राला दिलेला शब्द पूर्ण करून बच्छाव यांनी आपली घट्ट मैत्री दाखवून दिलेली आहे. तसेच या घटनेची सध्या सर्वत्र चर्चा सुरू आहे. नवरीची परिस्थिती अगदी हालाकीची आहे. नवरीचे वडील एक दिवस मित्राला म्हणाले की माझ्या मुलीची बी अशीच वाजत गाजत वरात निघावी, अगदी तिचं बी लग्न धूमधडाक्यात व्हावं. मग बंडू बच्छाव यांनी तो शब्द मनावर घेतला आणि आपल्या गरीब मित्राची मदत करण्याचे ठरवले आणि त्यांना थेट नवरीला लग्न मंडपात हेलिकॉप्टरमधूनच आणले. खरोखर मित्र असावे तर असे. अशा बरेच असंख्य कमेंट्स लोकांनी केलेल्या आहेत. तुमच्या प्रतिक्रिया जरूर कळवा.